बऱ्याच वेळेला थंडीमध्ये लवकर इडलीचं पीठ आंबलं जात नाही आणि पीठ जरी फर्मेंट झालं तरी इडली म्हणावी तशी फुलली जात नाही, दडदडीत होते किंवा वातड होते. तर आज आपण खूप साऱ्या टिप्स वापरून मस्त कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी आणि आतून मस्त अशी जाळीदार हलकी इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. अशा पद्धतीने इडलीचं पीठ फर्मेंट करून जर तुम्ही इडली बनवलीत ना तर अगदी दिवसभर हे इडली तुमची अशीच मऊ लुसलुशीत राहते. तर सगळ्यात आधी त्यासाठी 3 वाटी येथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ आणि डाळ भिजत घालताना टायमिंगसुद्धा खूप महत्त्वाची आहे. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता हे मी तांदूळ भिजत घालते, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत पीठ आपलं चांगलं फर्मेंट होतं. त्यानंतर त्याच वाटीने मी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्यामुळे पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. आता पाणी घालून हे 2 वेळा आपल्याला सगळं धुवून घ्यायचं आहे. तर डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. वरून एक अर्धा ते 1 इंच पाणी एक्स्ट्रा ठेवायचं आहे, कारण डाळ आणि तांदूळ लवकर हे पाण्यामध्ये फुलले जातात. आता हे 6 ते 7 तास भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर दुपारचे ते 3 वाजलेले आहेत आणि आता हे जे डाळ तांदूळ चांगले असे फुललेले आहेत तुम्ही पाहू शकता. आता हे आपण दळून घेऊयात. तर त्यासाठी सगळ्यात आधी येथे मी 1 वाटी पोहे भिजत घालते, तर ते देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. ज्यावेळी आपण डाळ तांदूळ दळण्यासाठी घेतो त्याच वेळेला आपल्याला पोहे हे भिजवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, स्वच्छ असे धुवून हे भिजण्यासाठी साईडला ठेवून दिलेले आहेत. तर डाळ आणि तांदूळ मिक्सिंग जारमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये हलकंसं लागेल तसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ तांदूळ आपलं चांगलं असं दळून झालेलं आहे आणि ते रवाळ टेक्स्चरमध्ये हे पीठ दळून घेतलेलं आहे, कारण इडली छान दाणेदार आणि रवाळ होते. शेवटची बॅच मी घेतलेली आहे मिक्सिंग जारमध्ये. यामध्ये जे पोहे आपण भिजत ठेवलेले होते ते घालायचे आणि आता हे पीठ दळून घ्यायचं आहे. तर सगळी जे डाळ तांदूळ आहे ती मी दळून घेतलेली आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये आपल्याला 1 चमचाभर मीठ आणि 1 चमचाभर साखर घालायची आहे. तर साखर आणि मीठ घातल्यामुळे पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. ही ट्रिक नक्की ट्राय करून पहा. यामध्ये कांदा कट करून सुद्धा काही जण घालतात, त्यामुळे देखील पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे शिळा भात असतो, सकाळी जर तुम्ही दुपारचा शिल्लक भात असेल तो देखील तुम्ही वाटताना यामध्ये घालू शकता, तो देखील काही जण घालतात. तर आता हे चांगलं असं एक 5 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने, म्हणजे पीठ चांगलं हलकं होतं. त्यानंतर रात्री ज्यावेळी तुम्ही हे भांडं ठेवता त्यावेळी त्याला ब्लँकेटने झाकून ठेवा, म्हणजे पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होतं. त्याचप्रमाणे ज्यावेळेला तुम्ही संध्याकाळचा स्वयंपाक बनवणार असता त्यावेळी गॅसच्या शेजारी देखील तुम्ही हे भांडं ठेवू शकता, त्याच्या उबीने सुद्धा लवकर पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे आपण झाकण ठेवूयात आणि दुसऱ्या दिवसापर्यंत फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याचा रिझल्ट पाहू शकता. पीठ आपलं मस्त असं फसफसलेलं आहे. ओव्हरफ्लो झालेला होता तो मी क्लीन करून घेतलेला आहे आणि पीठ जे आहे ते भांड्याच्या वर येऊन फसफसलेलं होतं. इतकं आपलं मस्त आणि सुरेख असं पीठ चांगलं असं फसफसलेलं आहे. हे पहा, पीठ चांगलं असं आंबलं की त्यामध्ये सोडा किंवा इनो घालायची गरज लागत नाही. मस्त मऊ लुसलुशीत कापसासारख्या अशा आपल्या या इडल्या तयार होतात. तर हे पहा, छान असं पीठ आपलं आंबलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तर आता या सगळ्या पिठाची मी इडली बनवणार आहे, त्यामुळे मी सगळ्या पिठामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तुम्ही थोड्या थोड्या पिठामध्ये थोडं थोडं मीठ घालून त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आणि या पिठापासून तुम्ही डोसे बनवू शकता, अप्पे बनवू शकता. एकाच पिठापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. आणि हे पीठ तुम्ही फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता. 2 ते 3 दिवस हे पीठ तुम्ही वापरू शकता. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ ऑलरेडी ओव्हरफ्लो झालेलं होतं, त्यामुळे ते पीठ कमी दिसते. ते पीठ मी साईडला काढून घेतलेलं आहे. अगदी भांड्याच्या वरपर्यंत जाऊन आपलं पीठ पूर्णपणे ओव्हरफ्लो झालं होतं. इतकं सुरेख असं पीठ इथे आपलं आंबलेलं आहे. तर आता आपण या पिठाच्या लगेचच इडली तयार करायला घेऊयात. तर आता इथे मी इडलीच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला तेल लावून घेते. सुरुवातीला सगळीकडे सगळ्या प्लेट्सना तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये एक एक करत आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर आता सगळ्या प्लेट्स मी अशाच पद्धतीने भरून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लेट्स ठेवून झाल्या की यावर झाकण ठेवायचं आणि एक 5 ते 7 मिनटं मीडियम हीटवर आपल्याला या इडली वाफवून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ ठेवल्या तर मग इडली दडदडीत होण्याची शक्यता असते. तर आता आपली इडली शिजते तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊयात. एका मिक्सिंग जारमध्ये थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, मूठभर भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 2 आपले लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर दही किंवा लिंबाचा रस ॲड करू शकता. तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, आपली इडलीसाठी लागणारी चटणी तयार आहे. वरून जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणीसुद्धा तुम्ही देऊ शकता.
तर आता इथे आपली इडली छान अशी वाफवून झालेली आहे. साधारणतः एक 5 ते 7 मिनटं मीडियम हीटवर इडली छान अशी मी ही वाफवून घेतलेली आहे. त्यापेक्षा जास्त जर इडली वाफवली तर इडली आपली दडदडीत होण्याची शक्यता असते आणि इडली पात्राला खाली चिकटून सुद्धा राहते. तर हे पहा, आता चाकूच्या साहाय्याने इथे मी इडली एक एक करत काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता मस्त इडली आपली फुललेली आहे. हे पहा, मस्त जाळीदार अशी अगदी आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी इडली तयार होते. अगदी तुम्ही दिवसभर जरी ही इडली ठेवलीत तरी देखील छान अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत राहते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नवनवीन रेसिपींसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर हे पहा, छान अशा आपल्या इडल्या अगदी मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, किती जरी दाबलं तर पुन्हा पहिल्यासारखे होते आणि आतून जाळीदार तयार झालेली आहे. हे पहा, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू